आजची आपली रेसिपी आहे bombil fry. Bombil fry तर सगळ्यांना आवडतात आणि बोंबील कुरकुरीत फ्राय व्हायला पाहिजे असे सगळ्यांनाच वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुरकुरीत bombil fry कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी एका बाउलमध्ये एक चमचा हळद, दोन चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा मीठ, दोन चमचे आलं लसूण पेस्ट आणि एक चमचा चिकन मसाला घेत आहे. यामध्ये आता आपल्याला चार ते पाच चमचे चिंचेचा पल्प घालायचा आहे. अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. दुसऱ्या प्लेटमध्ये इथे मी साधारण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ आणि दोन मोठे चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बोंबील मी धुवून साफ करून व्यवस्थित मधून चिरून घेतलेले आहेत. बोंबील आपल्याला पांढऱ्या रंगाचेच घ्यायचे आहेत. आता हे मसाला लावलेले बोंबील पिठामध्ये कोटिंग करून घ्यायचं आहे. मी एका बाजूला तव्यामध्ये तेल गरम करून ठेवलं होतं, त्यामध्ये आता तीन ते चार पाकळ्या लसूण ठेचून घालत आहे. लसूण घातल्यामुळे बोंबलाला खूप छान चव येते. आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे, त्यामध्ये मी आता बोंबील सोडत आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
आपल्याला दुसऱ्या बाजूनेही हे बोंबील शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता बोंबील किती कुरकुरीत झाले आहेत. आपले तवा फ्राय बोंबील रेडी आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.